सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रराजे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल की आपण ठिकाणी या ठिकाणी प्रचार यात्रा करता आहात, कसा रिस्पॉन्स आहे?
अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे, प्रतिसाद आहे माझ्या सातारा शहरात पण आणि सातारा आणि जावळी तालुक्यात सुद्धा. पहिली गोष्ट, मी पाच वर्ष काम केलंय, त्यामुळे लोकांचा माझ्यावर मतदारांचा विश्वास आहे की आमदार म्हणून मी पुढे सुद्धा काम चांगलं करू शकतो आणि केलेल्या कामाची दिलेला वेळ जो आहे मतदारसंघाला, ह्याची मला लोकांच्या मतदानामधनं मला जे काय ते पोचपावती माझी मला मिळणार आहे.
आपण पाच वर्ष या ठिकाणी सगळं मतदारसंघात काम केलं आहे, पण विरोधकांनी असं केलं की आपल्या या ठिकाणी पाच वर्ष आपण त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आहे, पण या ठिकाणी ठोस रोजगार आणू शकला नाहीत. जे इथले स्थानिक युवक आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना पुण्याकडे रोजगारासाठी जायला लागत आहे.
हे बघा, आज रोजगाराचा विषय जर वैयक्तिक माझ्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आज माझ्याकडे दोन हजार लोक माझ्या अजिंक्यतारा उद्योग समूहात कामाला आहेत, दोन हजार, आणि ही सगळी सातारा शहर आणि तालुक्यातली आहेत, बाहेरची कोण नाही आहे. माझं म्हणणं विरोधकांनी किती लावली, त्यांनी माझं म्हणणं त्यांनी आकडा जरी सांगावा ना, मी दोन मी आणि मी पुरावे सकट देतो.
विरोधक
आज मी पगार करतोय, आज त्यांना बोनस एकोणीस एकोणीस टक्के बोनस आम्ही दिवाळीला देतोय. त्यामुळे दोन एक हजार लो. आणि एम I D सीचा जो विषय आहे, एम I D सीचा विषय जो आहे, एम I D C वाढवण्याचा आपण देगावला हे केलं होतं. आता हे विरोधक जे आहेत हे महाविकास आघाडीचे सगळे आहेत आणि एम I D सीचे शिक्के उठवण्याचा निर्णय कुणी केला, देगावचे शिक्के उठवण्याचा निर्णय कुणी केला? महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला शशिकांत शिंदेंनी विधान परिषदेत प्रश्न मांडला होता की देगावचे एम I D C जे करावेत आणि त्यानंतर सरकारनं शिक्के उठवले. मग ह्याला कोण जबाबदार आहे? ह्याला महाविकास आघाडी आणि ही जी आज महाविकास आघाडीची जी हे आहे तीच जबाबदार आहेत. आता आपण तरी प्रयत्न पुढचा केला की निगडी, वरणे, धनगरवाडी इथं वाढवण्याचा, त्याचा इथं प्रोसेस चालू आहे. लोकांचा थोडा विरोध आहे, कारण पूर्वी जमिनी बागायती नव्हत्या, आता बागायती झाल्यात, ऊस उत्पादक झालेत, त्यामुळे शेतकरी जरा जमीन द्यायला विरोध करतात. पण आपण त्यातनं पण मार्ग काढतोय की ज्या जिरायत जमिनी आहेत, जिथं पाणीच कधी आलं नाही, अशा डोंगराच्या वगैरे घेऊन जेवढी एम I D C वाढवता येईल तेवढं वाढवायचा आपला प्रयत्न आहे. आणि मेन म्हणजे सरकार एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी हे एम I D C वाढवण्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत. मध्ये सातारला सर्किट हाऊसला पण ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांचं हे झालं, अनावरण झालं, त्यावेळेला सुद्धा हा विषय आमचा, त्यावेळेला पण त्यांनी सांगितलं की एम I D C वाढली पाहिजे आणि आपण प्रयत्न करू म्हणून.
नक्कीच काही या ठिकाणी एम I D सीचा प्रश्न तो वाढली पाहिजे, उद्योग आले पाहिजेत. पण या ठिकाणचा आपल्याकडे एक असाही आरोप केला जातो की हा सातारा जो विकास आहे सातारा जावली विकास विधानसभेतला, हा फक्त सातारा जावलीचा तुमच्यापुरता साताराचा विकास झाला नाही, फक्त ठेकेदारांचाच आपण विकास केला आहे.
नाही, मला एक कळत नाही, आता जी कामं शासनाकडनं येतात ना, रस्ते असू देत, समाज मंदिर असू दे, पाण्याच्या योजना असू देत, ही कामं कोणी करायची हो? जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनीच करायचे ना, दुसरं कोण करणार आहे का? आता ह्यातला कॉन्ट्रॅक्टर कोण माझ्या घरातला आहे का, माझा पाहुणा आहे का, माझा मेहुणा आहे का, काय माझा नातेवाईक आहे? आज आले कोट्यावधीची कामं आलीत मतदारसंघात, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनी ही कामं करायची. बरं, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला आपण सूट नाही दिलेली. आता जी कामं पावसाळ्यामध्ये काही कॉन्ट्रॅक्टरनी समजा नीट केली नसतील, खराब झाली असतील, अशा सगळ्यांना अधिकाऱ्यांना सक्त सूचना आहे की त्यांच्याकडनं त्यांच्या खर्चातनं दुरुस्त करून घ्यायची. त्यामुळे ह्याच्यात काय नाही, शेवटी कामं कोण करणार मला कळत नाही. आता तुम्ही पत्रकार आहे, पण मी असं म्हणायचं काय की चॅनलवाले पत्रकारांनाच हे करतात, दुसऱ्यांना कुणाला घेणार? पत्रकारांनाच घेणार ना काम करायला. मग कॉन्ट्रॅक्ट जे जी कामं येतात ती टेंडर झाल्यानंतर घेणार कोण? जे तिथं काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत तेच घेणार, आता दुसरं कोण घेणार? हा, मी घेत असतो, माझी कंपनी असती, मी माझ्या घरातलं कोणतरी किंवा माझा अगदी नातेवाईक मी कोणतरी तिथं कॉन्ट्रॅक्टर म्हणून नेमला असता, त्याला घ्यायला लावली असती, तर मग माझे काहीतरी त्याच्यात इंटरेस्ट आहे सिद्ध. पण शेवटी कामं एवढी येतात. आज मला मागच्या वेळेला, मागच्या बजेटला मला साधारण एका बजेटला मला देवेंद्र फडणवीसांनी आणि मुख्यमंत्र्यांनी साधारण शंभर कोटीचे रस्त्यांची आणि कामं दिली. आता तीनशे कोटीचा तिकडं पूल होतोय कुठं, आपटीला. आता तीनशे कोटीचा पूल होतोय धरणावर. आता एस्टिमेट तर गव्हर्नमेंटचं आहे, माझं नाही आहे. मग ते आता धरणाचं पुलाचं काम कोणी करायचं? काम कॉन्ट्रॅक्टरनंच केलं पाहिजे ना. तेव्हा असं आहे. आता काय ह्यांना बोलायला काय नाही, कामं तर झालेलीच आहेत, लोकांना ती दिसते, ह्यांना लोकांची साथ मिळत नाही. मग आता काय तर तर चिखलफेक, काय तर तर आरोप केला पाहिजे इलेक्शनमध्ये, हे कॉन्ट्रॅक्टरचे हे आहे ते आहे, चालतंय.
हे नक्कीच आपण या चिखलफेक केला असाल बोलतात, पण गेल्या काही पा पंचवीस वर्षामध्ये महू हातगे घर धरण आहे त्याचा अद्याप प्रश्न सुटला नाही. त्यामुळे जे दगडू सपकाळ होते त्यांच्या काळामध्ये हे धरण मंजूर झालेलं आहे, पण यापुढे या याच्याकडून मंजूर आपण का करू शकला नाही?
नाही, पहिलं तर धरण सदाशिव सपकाळ होते त्यावेळेला धरण झालं होतं. माझं दुसरं म्हणणं काय की मग तुम्ही एवढं जर शिवसेनेनं आत्ता जी जी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे ह्यांनी जर एवढं परफेक्ट नियोजन महू हातगेघरचं केलं होतं तर पुनर्वसनाचे प्रश्न निर्माण का झाले हो? यांनीच विषय सोडवायला पाहिजे होता ना त्यावेळेला, ह्यांना कोणी त्यावेळेला पाच वर्षात अडवलं होतं. दुसरं, दोन्ही धरणांची स्टोरेज पूर्ण झाले, म्हणजे काम झालेलं नाही असं विषय नाही आहे, स्टोरेज पूर्ण झाले. आज दोन्ही धरणांमध्ये पूर्ण कॅपॅसिटीनं पाणी गेले चार ते पाच वर्ष अडवलं जातंय. ते पाणी नदीला सोडलं जातं, नदीतनं लोक शेती शेतकरी उचलतात पिण्याच्या पाण्याच्या, त्याच्यामुळं विहिरी ज्या आहेत त्या नदीवरच्या त्या आटलेल्या नाहीत. आज सगळ्या गावांना पिण्याचं पाणी आहे. आता विषय राहिला एका गावाच्या पुनर्वसनाचा वाघावचा, आणि तो इलेक्शन नंतर सुटेल. त्यामुळं आता बरं बाकी कॅनॉलची कामं सुरूच आहेत, कामं काय नाही, फक्त अगदी तोंडावर जे काम धरणापासून जे आहे त्या ठिकाणी वाघाव गावाचं पुनर्वसन न झाल्यामुळं ते थोडा विरोध करतात काम करायला. त्यांचं म्हणणं आहे आमचा पुनर्वसनाचा विषय मिटवा सरकारकडनं आणि मग करा, आता इलेक्शन आचारसंहितेनंतर होईल ते, मग त्यात काही हे नाही. आणि मेन म्हणजे तिकडच्या लोकांना माहीत आहे ना धरणाचं आणि कोणी काय करतंय आणि काय नाही.
बाबा, आणखी लास्टचा प्रश्न आहे की आपण या ठिकाणी प्रत्येक प्रचार सभा असू दे, को कोपरा सभेमध्ये आपण कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना सांगत आहात गाफील राहू नका, याचा अर्थ काय आहे की आपण या ठिकाणी कोणताही मोठ मोठे नेते आहेत, देवेंद्र फडणवीस असू द्या, ज्या बऱ्या विधानसभामध्ये कराड उत्तर असू द्या या भागात सभा होतात, पण आपल्याकडे या ठिकाणी कुठली सभा होत नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
कसं आहे, हे बघा, मी आता मगाशी सांगितलं की गेले पाच वर्ष म्हणजे या पंचवार्षिकमध्ये त्याच्या आधी पण मी कामं केलीत माझ्या लोकांमध्ये मतदार, त्यामुळं मी निवडून येणार आहे हे मतदारसंघात कुणीही तुम्ही जाऊन कुणालाही विचारा तरी तुम्हाला ते सांगत. त्यामुळं मोठ्या नेत्यांना जिथं अडचणी आहेत, जिथं आपल्या महायुतीच्या सीटा घासून आहेत, काठावर आहेत, त्या ठिकाणी त्यांना शेवटी सभा घेणं गेलं. आज आपल्याला मला एक सांगा, आज आपल्याला आता माझी चौथी टर्म झाली, आता मला जर एवढं आतापर्यंत ताकद दिली आहे तर मी माझ्या नेत्यांना माझ्याच मतदारसंघात अडकून ठेवणं येणं, मी माझी पण ताकद काहीतरी वापरली पाहिजे ना, जी काय माझी आहे, माझ्या मागे जे माझे कार्यकर्ते आहेत, माझे मतदार जे आहेत, आता त्यामुळं बाहेरच्यांनी काय माझ्या इथं सभा म्हणजे त्यांनी पण दिला नाहीत, मी पण मागितला नाहीत. मग गाफील राहू नका. माझं एवढंच आहे की मी निवडून येणार हे सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे अगदी विरोधकांना पण माहीत आहे, उमेदवाराला पण माहीत आहे की ते निवडून येणार. पण माझं म्हणणं एवढंच आहे की आपण शेवटी ही लढाई आहे, लढाईमध्ये आपण कुणीही पडण्यासाठी उभा राहत नाही. आज माझ्या विरोधात पण जे आहे ते काय पडायला उभे राहिले नाही. गाफील राहू नका, म्हणजे सतर्क राहा, आपलं जे काम आहे ते नीटनेटकं करा आणि आपण कुठलीही यंत्रणा आपली ढिली पडली नाही पाहिजे. अरे त्याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो, हे त्याचा अर्थ आहे. आणि आपण जर सगळं थोडं प्लॅनिंग वगैरे नीट केलं तर आपल्याला जे आपलं मतदान आहे ते बूथपर्यंत नेणं, शेवटी मतदान आहे, लोकांमध्ये प्रेम आहे, विश्वास आहे सगळं, पण शेवटी ते कन्वर्ट झालं पाहिजे मतातनं. त्यामुळे त्या ह्याला यंत्रणा हे ठेवण्यासाठी हे सारखं जरा सांगायला लागतं. नाही तर मीच जर घरात दुपारच्या झोपा काढायला लागलो तर दादा म्हणाल बाबा झोपलेले आहेत, आता मी कशाला वॉर्डात फिरू. मी जर दादाला माहिती आहे की बाबा सकाळी सातला उठून दिवसभर बाहेर आहेत, रात्री बारा एक वाजता त्यांना यायला, तर ते दादा पण त्याच्या प्रभागात काम करतो ना. किंवा आता रॅम्बो आहे, त्याला जर मी म्हटलं चल आपण जाऊ कंचे धाब्यावर जेवायला, तर तो म्हणाल चला मग काय बाबा निवांत, मग आपण तो संध्याकाळी पोरांना म्हणाल चला आपण पण जेवायला जाऊ, राहू दे प्रचाराचं. ते गाफील राहू नका, हे त्याचं हे आहे की आपल्याला कुठली रिस्क आपल्याला घ्यायची नाही आहे, एवढंच.
या ठिकाणी गेल्या याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला एक लाख पाच हजार मत भेटले, या मतदानामध्ये या वर्षीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला किती मतं पडतील?
नाही, मी मताधिक्याचा हिशोब लावला नाही, मी त्यावेळेला पण लावला नव्हता, पण मी एवढं सांगतो म्हणजे एक लाख पाच हजार आधी होतं, मागच्या ह्याच्यामध्ये त्रेचाळीस हजार होतं. मी एवढं तुम्हाला सांगतो की मी त्रेचाळीस हजारच्या पुढे शंभर टक्के जाणार.
नक्कीच या ठिकाणी आमदार शिवेंद्रराजे यांना बहुमताने विजयी करतील असा वर विजय होऊन ते निवडून येतील असा आकांक्षा आमदार शिवेंद्रराजे यांनी बाळगल्या आहे. अजित सोनवणे.